नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि चला, आमचे बाप्पा जाणार आहे तर आज
बाई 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 बाई, कुरडई खाती ग बुरुडी.
तर इथं गणपती बाप्पाला पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा केलेला आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं तर मागच्या व्हिडिओमध्ये भरपूर स्वयंपाक केलेला होता, पाहुणे मंडळी आलेले होते, तो सुद्धा तुमच्याबरोबर शेअर केले मी. आणि आज आपले गणपती बाप्पा संध्याकाळी जाणार आहे, तर सकाळी पुरणपोळीचा स्वयंपाक केला, छानपैकी इथं नैवेद्य वगैरे केला. आणि नंतर आपण आता संध्याकाळी आवरून आता बाप्पांना घेऊन जाणार आहे. तर बाप्पा जाऊ असं वाटतच नाही कोणाला, पण नेमानुसार आपल्याला काही करता येत नाही. जे नेहमी ते पाळूनच आपल्याला सगळे काही पूजा आरती सगळं करावं लागतं. तर चला, मस्तपैकी पुरणपोळीचं नैवेद्य स्वयंपाक आपण बाप्पाला खाऊ घातला, छानपैकी पूजा वगैरे केली. आणि आता संध्याकाळी आवरून आरती वगैरे करून तर घेऊन जाणार आहे, ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला, तर इथं आता संध्याकाळची तयारी झाली. बाहेर पाऊससुद्धा येत होता रिमझिम आणि गणपती बाप्पाला सुद्धा आपल्याला आता न्यायचं होतं विसर्जन करायला. तर बाप्पा कोणाला जाऊ वाटत नव्हता, सगळेच भाविक येत निराश झाले होते, जेणेकरून इथं सकाळ संध्याकाळ आरती वगैरे तर बाप्पा घरात असल्या भरल्या भरल्यासारखं होतं. तर चला, तीच तयारी चालली आता, सगळं टेम्पोमध्ये आम्ही आता जाणार आहे. तर पाऊस थोडाफार येतो, तर आता आरती वगैरे करून टेम्पोत घेऊन जाणार आहे बाप्पाला. चला, आरती वगैरे केली, प्रसाद वाटला आणि आपण तिथं सुद्धा आरती वगैरे करून घेणार आहे.
सगळ्यांचे डोळे चमकतात का? बसायचं.
प्रसादसुद्धा वाटायला घेतला. आपण देहू गावामध्ये गणपती बाप्पाला नेणार आहे. तर सगळ्यांची इच्छा होती आपण देवस्थानाच्या तिथंच गणपती घेऊन जाऊ. आणि मुलांचा जयघोष बघा. तर आता थोड्या वेळापुरते तर जयघोष करत्या. ज्या वेळेस गणपती बाप्पा नसेल आपल्यासोबत तेव्हा सगळे नाराज होऊन आणि चिडचिड परत मागं येत्या. एकच बाप्पा आपल्यासोबतून जात असतो, पण सगळे नाराज होत्या आणि सगळं असं उदास वाटतं ज्यावेळेस आपण पाठीमागं येतो त्यावेळेस.
चला तर इथं आलो आम्ही आता देऊ गावामध्ये आणि पाऊस थोडाफार येतच होता, जास्त काही पाऊस नव्हता. आणि चला आता इथं गणपती बाप्पा इथं उतरून आम्ही आता विसर्जन करण्यासाठी चाललेलो आहे.
चला उतरा उद्या काय एवढं.
इथं नदीला काही खाली उतरून देत नाही, वरतीच त्यांनी गणपतीचं विसर्जनाची सगळी सोय केली आणि जागी जागी चौकांमध्ये पण सुद्धा सोय केलेली आहे. पण आपण देवस्थानच्या तिथंच आपलं गणपती बाप्पा न्यायचं होतं आणि दरवर्षी इथंच गणपती घेऊन येतो आपण.
काढला ना. पुढच्या वर्षी गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा.
चला बाप्पासोबत सगळ्यांनी फोटो वगैरे काढले, इथं आरती वगैरे झाली आणि मस्तपैकी आता ब- गणपती बाप्पाला घेऊन जायचं आहे. पण सगळ्यांना थोडी थोडी नाराजी लगेचच आत्ताच यायला लागली, जेणेकरून आपले बाप्पा आपलेच म्हणजे विसर्जनासाठी घेऊन जाणार आहे. तर चला मस्तपैकी आरती झाली, प्रसाद वाटला आणि पूजा वगैरे करून घेतली आता. आणि थोड्याच वेळात आता आपण बाप्पाला इथं विसर्जनासाठी घेऊन जाणार आहे. सगळेजण पूजा वगैरे करून घेतील.
बस करू का? फोटो घेऊ सगळ्यांचे नंतर ग्रुपचा अख्ख्या.
फोटो काढायचा तर मोठ आवरतच नव्हता. बाप्पा बरोबर सगळे एक एक जण एक एक जण सेल्फी घेत होतं किंवा फोटो काढीत होतं, व्हिडिओ काढीत होतं. आणि मस्तपैकी सगळ्यांनी व्हिडिओ काढून झाले, सेल्फी काढून झाली आणि आता आपण बाप्पाला विसर्जनसाठी घेऊन चाललो. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्या बाप्पाचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला. कसा वाटला लाईक शेअर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
मोरया, लवकर या. मोरया,
बाप्पा हात लावा. गणपती बाप्पा.
मोरया, मोरया, मोरया. इथं नाही, तिकडे न्यायचंय.